नागपूरवरून अमरावतीकडे जाणाऱ्या एका ST बसने तिवसा नजीकच्या तळेगाव फाट्यावरून रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीस्वाराला चिरडल्याची घटना घडली आहे. अपघातात दुचाकीस्वाराच्या पायाचा चेंदामेंदा झाला. अपघातानंतर त्याला अमरावती येथे तातडीने उपचारासाठी दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघातांचं प्रमाण सध्या अतिशय वाढलं असून होळीपासून काही दिवसातच अनेक अपघात घडून गेले आहेत आणि त्यात अनेकांचा बळीही गेल्याच्या हृदयद्रावक घटना घडल्या आहेत.
राष्ट्रीय महामार्गाने भंडारा परतवाडा ही MH 14 KQ 6604 क्रमांकाची हिरकणी बस नागपूरवरून अमरावतीकडे जात होती. तर छिंदवाड्याच्या बोदीखेडा येथील रहिवासी वासुदेव फटिंगे आपल्या दुचाकी क्रमांक MH 27 DF 2807ने तिवसा ते मोझरी दरम्यान असलेल्या तळेगाव ठाकूर फाट्यावरून गावात जाण्यासाठी रस्ता ओलांडत असताना अचानक मागून येणाऱ्या बसने त्यांना धडक दिली व फरफटत नेले. यातच त्यांच्या पायाचा चेंदामेंदा झाला. तो गंभीररित्या जखमी झाला. अपघातानंतर त्याला तातडीने गंभीर अवस्थेत रुग्णवाहिकेने अमरावती येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र तेथेच वासुदेव फटिंगेंचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास तिवसा पोलीस करीत आहेत.